B R news चॅनलच्या कार्यालयात रेल्वेचे विभागीय वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली.
B R news चॅनलच्या कार्यालयात रेल्वेचे विभागीय वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर, निवेदिका राणी काळे, पत्रकार Sanjay Shinde, editor Sahil Mane, video journalist Aditya Kengar, Muzammil Shahanurkar, पत्रकार आकांक्षा सोनवणे, यश वाघमोडे आदी उपस्थित होते.
चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनमापदाहर्ते नित्यं लक्ष्मी वरदे संपदां गन्धां पान्तु आयुष्मस्तु अक्षदां पान्तु सौमङ्गल्यं चास्तु देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे पर्वस पुष्पचन्दनं समर्पयामि. माल्यादिनी सुगन्धिनी मालत्यादिनी वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां प्रतिगृह्यतां. शेवंतिका बकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्हा गजाधिकर नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न फळा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजते पोरे चरणी घागरिया.
यावेळी पाटील यांनी सोलापूरकरांना गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज बी आर न्यूजच्या ऑफिसला सदिच्छा भेट दिली आणि आज गणपती आरती इथं अ, उपस्थित आहे. खूप छान वाटलं. बी आर न्यूजचा जो उपक्रम आहे, अ, सोलापूरच्या स- अ, स्थानिक समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवणं आणि सकारात्मक विधायक असे कार्य घडवून आणण्याचं एक चांगलं काम बी आर न्यूजच्या माध्यमातून सोलापूर अ, जिल्ह्यामध्ये आणि या अ, परिसरामध्ये होत आहे. अ, बी आर न्यूजला गणपती अ, पूजनानिमित्त आणि गणपती उत्सवानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा आणि रेल्वे प्रशासनाला कायम अ, सकारात्मक अ, असे इनपुट्ससाठी सुद्धा खूप सारे अपेक्षा आणि सकारात्मक अ, भागीदारीसाठी खूप सारे अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.